आहेत. भगवान आणि निवृत्तीनाथ वरती आले आणि त्यांनी ती शिळा त्या ठिकाणी ठेवून दिली. आणि ठेवून दिल्यानंतर वर येऊन पाहता तर सगळीकडे आक्रोश चालू आहे. नामदेव महाराज रडू लागले, एकमेकाच्या गळ्यामध्ये पडू रडू लागले. नामामध्ये संत कासावीस सारे सगळेजण आक्रोश करत असताना त्या टायमाला ती रुक्मिणी माता म्हणू लागली की आता तुम्ही ज्ञानोबराला समाधीला बसवलं आणि बाहेर आले, बाहेर पहा कसा कावर माजलेला आहे, पहा संत कसे गडाबडा लोळू लागले, पहा कसा आक्रोश चालू आहे, जा आणि त्या सगळ्या संतांना तुम्ही आता समजावून सांगा. त्या टायमाला तो भगवान मुक्ताबाई जवळ आला, निवृत्तीनाथा जवळ आला, सोपान काका ज्ञानोबाराय यांना सगळ्या जवळ आल्यानंतर त्या सर्वांना जवळ भगवंताने घेतलं आणि भगवान त्यांना सांगू लागले की अरे रडू नका, रडू नका, रडू नका. पण परिणाम असा झाला की त्या मुक्ताबाईंना सोपान काकाला समजून सांगणारा भगवान सुद्धा उसका बुसकी रडू लागला. भगवंताच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या, भगवान रडू लागला. आणि रडत असताना मग ती रुक्मिणी माता म्हणू लागली, का हो, <clears throat> अनेकांनी या पृथ्वीतलावर आतापर्यंत समाध्या घेतल्या, पण आतापर्यंत तुम्ही कोणासाठी रडलेलं मला पाहायला मिळालं नाही. असं काय महत्व आहे या ज्ञानोबारायचं ते तुम्ही मला सांगा. तव पुसती होय माता, तुम्ही जनी खेद करा चित्ता, तरी ज्ञानासारखा का आता समाधी सविता. हा, ज्ञानोबारायासारख्याला तुम्ही समाधीला बसवता, असा कोण आहे हा ज्ञानोबाराय? तव देव म्हणते रुक्मिणी, हा एकच योगी देखिला नयनी, हेच ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. धन्य धन्य धरा तळी, जो याते दृष्टी न्याहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा, तो तारील सकळ गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा याचे निदर्शन होते. ज्ञानोबरायची जो कार्तिकीची यात्रा करेल, नामदेव महाराज सांगतात की जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा. ज्ञानोबरायच्या कार्तिक वारी करणाऱ्याच्या संपूर्ण कुळाचा उद्धार होतो. एवढं महत्व ज्ञानोबरायांच्या वारीचं आहे. पण काय करावं, लोकांना वळण पडलं की बारा सुटले की लोक जातात. पण खऱ्या अर्थानं आपण ज्ञानोबरायचा समाधी नाही तुम्हाला दशमीला यायला जमलं, एकादशीला जमलं, द्वादशीला जमलं, तर आपण पुढच्या वर्षीपासून त्रयोदशीला या.
हा, नाही तुम्हाला 2-3 दिवस वेळ मिळत तर डायरेक्ट तुम्ही दशमीच्या दिवशी संध्याकाळी या, द्वादशीच्या दिवशी. पण ज्ञानोबराच्या समाधी सोहळ्याला अहो इथं सगळी देवदेवता हजर आहे, इथं सगळे ऋषी मुनी हजर आहे. आणि आपण ज्या दिवशी खऱ्या अर्थानं कार्तिकीला त्रयोदशीला हजर असल्याशिवाय, ज्ञानोबराच्या समाधीवर पुष्पवृष्टी केल्याशिवाय आपल्याला आळंदीच्या वारीचं फळ मिळत नाही. मला सांगा, अहो काम काम काम, अहो आपण मेलो तरी काम थांबत नाही. मला सांगा, डॉक्टरनं जर सांगितलं की 3 दिवस तुम्ही आता काही करायचं नाही, ऐकतो का नाही आपण डॉक्टरचं? आपण त्या डॉक्टरचं ऐकतो, मग आपण संतांचं ऐकावं का नाही ऐकावं? खऱ्या अर्थानं लक्षात ठेवा, हे काम होतच राहणार आहे, आपल्यापासून काहीही राहत नाही. पण पुढच्या वर्षी या ठिकाणच्या सगळ्या मंडळीनं निश्चय करायचा आहे की ज्ञानोबराचा समाधी सोहळा पाहिल्याशिवाय आळंदी सोडायची नाही. हो, आणि आज खऱ्या अर्थानं जी माणसं गेली आता काय म्हणावं त्यांना, व्याप असेल, खरं असेल आपल्या पाठीमागं, पण याच्यापेक्षा आपल्या जीवनात महत्वाचं काम दुसरं नाही. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला
अशा प्रकारे देवाने ज्ञानोबा जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा, सकळ हे कुळे पवित्रा, याचे निदर्शन होती. काय महत्व या ज्ञानोबरायचं? इंद्र यवनी भूमीशी याग संपादली अहर्निशी, इंद्रायणी इंदोरसी पंचक्रोशी यापासून. अरे जाताना या आळंदीची माती आपल्या कपाळाला लावा आणि सोबत घेऊन जा, इतकी पवित्र माती या आळंदीची आहे का? इंद्र यवनी भूमीशी, अरे या ठिकाणी इंद्रानं 100 यत्न करून स्वर्गातलं इंद्र परत प्राप्त केलं. ज्या ठिकाणी त्यांनी 100 यत्न केले ते ठिकाण म्हणजे आळंदी आहे. इंद्र येऊनी भूमीशी याग संपादिले अहर्निशी. अरे ज्या ब्रह्मदेवाने 100 जन्म ब्राह्मणाचे घेतले आणि मग ब्रह्मपद प्राप्त केलं, ते 100 ब्राह्मणाचे जन्म सुद्धा त्या ब्रह्मदेवानं याच आळंदीत घेतले, म्हणून त्याला ब्रह्मपद प्राप्त झालं. ब्रह्म येऊनी या भूमीशी याग संपादिले अहर्निशी, इंद्रायणी इंद्रशी पंचक्रोशी यापासून असं महत्व या आळंदीचं आहे. हो, हे आपण म्हणतो की ही पृथ्वी शेषाच्या डोक्यावर आहे, शेषाने हे पृथ्वी आपल्या मस्तकावर धारण केलेली आहे, त्या शेषाचं मस्तक सुद्धा याच आळंदीत खाली आहे. एवढी ही पवित्र आहे इंद्रायणी, एवढी ही पवित्र आळंदी आहे. आणि अशा ठिकाणी आपण 2 दिवस शिल्लक राहिलं पाहिजे तर आपल्याला आपण इथून कधी बाहेर पडतो असं जर होत असेल तर आपण विचार करावा आपण आपला. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
अशा प्रकारे आळंदीचं आणि ज्ञानोबरायचं महत्व भगवंताने रुक्मिणी मातेला सांगितलं. ऐसे सांगता हरिसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. असा हा ज्ञानोबारायचा दैदिप्यमान समाधी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. सगळ्यांनी ज्ञानोबारायच्या समाधीजवळ नामाचा जयघोष केला आणि हा समाधी सोहळा संपन्न होऊन सगळे वारकरी आपापल्या स्वस्थानाकडे गेलेले आहेत. आणि मग मात्र निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई यांनी समाध्या कुठं घ्यायच्यात, कधी घ्यायच्यात याचाही काळ वेळ निश्चित झाला. आणि असा ज्ञानोबारायचा समाधी सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळ या दिंडीच्या माध्यमातून आपल्याला इथे यायला भेटलं, आपल्याला इथं राहायला भेटलं, 4-5 दिवस इथं आपल्याला अन्नदान करायला भेटलं. या ठिकाणचं भजन पूजन कीर्तन ज्यांच्यामुळे घडलं त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद रूपाने उभे असणारे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण मोठ्या विश्वासाने ही वस्तू आम्हाला इथं राहण्याकरता उपलब्ध करून दिली, म्हणून या रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाचे सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी आणि तुम्ही सर्व मायबाप, तुमचे ऋण मी या ठिकाणी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मी सांगेल की माझ्या शरीराची संपूर्ण कातडी काढून जरी मी तुमच्या पायात जोडे घालून दिले तरीही तुमच्यावर ऋणातून उत्तीर्ण होऊ शकणार नाही. आणि तुम्हीच, मी निमित्त या मा नर्मदा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेचा, पण खऱ्या अर्थानं त्याचे जर आधारस्तंभ जर कोण असेल तर या ठिकाणी बसलेला हा प्रत्येक नागरिक, प्रत्येक वारकरी या संस्थेचा एक घटक आहे. तुम्ही एवढं मोठं सहकार्य करता म्हणून हे दूरदूरून 4-4 500-500 किलोमीटरहून आलेली ही सगळे गोरगरीब घरची विद्यार्थी या ठिकाणी मी सांभाळू शकतो. मला असं वाटतं, रात्री एक समाधान वाटलं की 12 वर्ष आपण या ठिकाणी माझ्या पत्नीनं मला सुद्धा खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सेवा दिली. सकाळच्या 4 वाजेपासून तर दुपारच्या 12 वाजेपर्यंत जर एकदा वर गेली की तिला स्वतःच्या पोटच्या लेकराकडे सुद्धा वेळ नाही देण्याकरता. दिवसातून 2-2 3-3 4 टाइम आम्ही या ठिकाणी 2 टाइम चपाती स्वयंपाक, 2 टाइम नाश्ता, एवढं जर कोण करत असेल तर त्याच्या पाठीमागं, माझ्या पाठीमागं खंबीर उभी असणारी माझी पत्नी आहे. तिलाही या ठिकाणी मी धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं ती आहे म्हणून संस्था आहे, तुम्ही आहेत म्हणून संस्था आहे. म्हणून आज ही ज्ञानोबारायाच्या बागेतली ही मुलं, रात्री आपण कीर्तन ऐकलं आणि ते कीर्तन त्याचं खऱ्या अर्थानं रात्रीचं पहिलंच कीर्तन होतं, म्हणून बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. तो जर खऱ्या अर्थानं संस्थेची एकनिष्ठ राहिला, संप्रदायावर विश्वास ठेवून जर राहिला, ज्ञानोबारायावर जर श्रद्धा ठेवून राहिला तर निश्चित एक दिवस महाराष्ट्रात त्याचं नाव झाल्याशिवाय राहणार नाही. इतका सुंदर तो कीर्तन करेल. पण काय होतं, कधी कधी मी सांगून गेलो की थोडं यायला लागल्यानंतर ही विद्यार्थी गुरु सोबतच आता तो पहिला भाग राहिला नाही. म्हणून जे जे विद्यार्थी श्रद्धेनं राहतील, निष्ठेनं राहतील, आपण कोण त्यांना देणार नाही. ज्ञानोबाराय त्यांच्या पदरात एवढं टाकतील, एवढं टाकतील. अहो, अंगा खांद्यावर आलेली या ठिकाणची आज आमची महाराज मंडळी असेल, आज अंबानीला नाचवल असे त्यांचं वैभव आहे. कोणाचं वैभव आहे? जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. म्हणून या विद्यार्थ्यांना एकच सांगेल की तुम्ही या ठिकाणी जे राहता, तुम्ही या ज्या ठिकाणी जे खाता, आपल्याला एवढी मोठी वस्तू त्या ठिकाणी उभा करून दिली, ते खऱ्या अर्थानं माझ्यापेक्षा या सगळ्या मंडळीचे तुमच्यावर उपकार आहेत. म्हणून त्यांच्या ऋणात उत्तीर्ण होणं या जन्मात तरी शक्य नाही. म्हणून असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहो. आणि आता हे बरेच विद्यार्थी या ठिकाणी आता वाजवायला लागली, गायला लागली. अख्खा सप्ताह जरी त्यांच्यावर सोपवला तरी ते सांभाळू शकतात. असे ज्ञानोबराच्या दरबारामध्ये मुलं घडतात, याचा खरंच मनस्वी आनंद होतो. आणि आज खऱ्या अर्थानं सांगतो नाना, हे याच्या पाठीमागं खूप मोठा संघर्ष आहे. हे चालवत असताना इतका त्रास होतो, इतका त्रास होतो, पण कुठंतरी आज माझ्याकडे जवळजवळ 70-75 विद्यार्थी आहेत. यामधल्या जवळजवळ तुम्हाला सांगतो की 75% विद्यार्थ्यांचे वडील हे व्यसनानं ग्रासलेले होते, की सकाळी तोंड धुवायला सुद्धा त्यांना दारू लागते, अशा परिस्थितीतले हे पालक होते. पण आज यातले 5-50 विद्यार्थ्याच्या पालकांना जेव्हा दारू पित होते तेव्हा त्यांना अनेक ठिकाणी नेऊन आणलं दारू सोडण्याकरता. पण जेव्हापासून विद्यार्थी संस्थेत दाखल झाला तर आज यातल्या 40 ते 50 विद्यार्थ्याच्या वडिलांना 2-2, 3-3 वर्ष झाले दारूला हात लावला नाही. एवढं मोठं जर कार्य या संस्थेच्या माध्यमातून होतं, असं वाटतं थोडासा आपल्याला त्रास जरी झाला तरी चालेल. आणि यामध्ये सुद्धा काही असे नमुने आहेत, तुम्हाला सांगतो. अहो, तुम्हाला कल्पना करणार नाही तुम्ही. आता तुम्ही 15 दिवस दिंडीत, 7-8 दिवस दिंडीत अनुभवला असेल, मग याच्यावरून कल्पना करा की हा एकटा महाराज या 70 पोरांना कसं हँडल करत असेल. कारण की मुलं आणतानाच अशी मुलं आलेली असतात की ज्यांनी घराला वैताग दिला, गावाला वैताग दिला, गल्लीला वैताग दिला, अशी बांड मुलं चांगली कोण आणतं आमच्याकडं? चांगली कोणी आणत नाही. पण अशाही मुलांना आम्ही घडवण्याची संस्था काम करते. अहो, चांगल्या दगडाला तर कोणी आकार देईल, पण आबडधोबड दगडाला जो आकार देतो तो खरा कारागीर राहतो. म्हणून या ठिकाणी न वाचणारी मुलं सुद्धा आज सुंदर कीर्तन वाजवायला लागली. न वाचणारी मुलं की ज्यांना बाराखडी येत नव्हती, अशीही सुद्धा मुलं आज सुंदर कीर्तन करायला लागली. म्हणून म्हणतात, बोलविला रेडा निगम वाचा. अरे निगम रेड्याला जर बोलू शकतात ज्ञानोबाराय, तर हे मुलं तर मात्र काय ज्ञानोबारायच्या बात गोष्ट आहे. म्हणून अशीही मुलं या ठिकाणी खऱ्या अर्थानं घडायला लागली. आणि आजही मुलं गावाकडे व्यसनी होती यातली काही मुलं, तुम्हाला सांगेन मी, हो, कल्पना करणार नाही तुम्ही. पण आज ज्ञानोबारायामध्ये आचार विचार त्यांचा बदलला, म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्यामुळे सगळं मला करणं शक्य आहे. म्हणून असंच आपलं सहकार्य ज्ञानोबारायाच्या कृपेने लाभो, या तुमच्या प्रेमाला कोणाची दिष्ट न लागो. म्हणून कधी या 12 महिन्यात काही कोणाला वेगळा वाकडा शब्द वागण्यात बोलण्यात गेला असेल तर या ठिकाणी नारदाच्या गादीवर मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो. आमच्याही विद्यार्थ्याकडून काही दुर्वर्तन घडलं असेल ते कारण की काही मुलांना या ठिकाणी नीट करण्याकरताच पाठवलं, सुधारण्याकरताच पाठवलं, त्यांना मोठ्याचा मान सन्मान या गोष्टी अजून त्यांना माहीत नाही, संप्रदायाचे तत्व अजून अंगात बांधले नाही, त्याच्यामुळे थोडंफार त्यांच्याकडून दुर्वर्तन घडण्याची शक्यता आहे, घडलंच असेल असं मलाही गॅरंटी आहे. म्हणून त्यांच्याही वतीनं मी तुम्हा सर्वांना क्षमा मागतो आणि माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी मी थांबवतो. एकदा ज्ञानोबारायांचं सर्वांनी भजन करा. ज्ञानेश्वर माऊली.